नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नाव शंतनू महादू लामखडे, राणा खेळवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर. हां, तर दादा, आज आपण आपल्या या काकडीच्या प्लॉटमध्ये आलोय, बरोबर?
हा.
मला सांगा दादा, ही काकडीची आपली व्हरायटी कोणती आहे?
नाजिया.
नाजिया व्हरायटी, बरोबर?
हो.
तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झाला आहे दादा?
45 दिवसांचा प्लॉट झालाय.
हा, म्हणजे 45 दिवसाचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हो.
आणि तोडे किती झालेले दादा आतापर्यंत?
पुढे 14.
म्हणजे 14 तोडे आतापर्यंत कंप्लीट झाले, बरोबर?
हो.
तर काकडी या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि PDM potash हे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा तुम्ही बेसल डोसमध्ये तुम्ही खाली वापर केला आहे, बरोबर?
हो.
तर मला एक सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली, तर याचे तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
झाडाची तुम्ही हाईटच बघा ना किती झाली, याच्यावरून अंदाज लावा तुम्ही याच्यात किती पॉवरफुल असेल ते खतं.
हा, बरोबर. आता जर प्रत्यक्षात पाहिली ना, झाडाची कमीत कमी 7.5 ते 8 फुटापर्यंत हाईट गेलेली आहे, बरोबर? आता जर हे असं प्रत्यक्ष जर पाहिलं नाही बा ना. आणि हा महत्त्वाचा काय आहे तर याचा मांडव आहे कसला? द्राक्षाचा.
द्राक्षाचा माल.
आणि द्राक्षाच्या मांडवावरती तुम्ही ती काकडी पीक घेतलेली आहे, बरोबर?
हो.
म्हणजे मांडवाच्या वरती आता काकडीचा प्लॉट म्हणजे गेलेला आहे, बरोबर?
हो.
तर मला सांगा, ज्यावेळेस अजून तुम्हाला याचे जेव्हा आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरल्यानंतर अजून तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
काळोखी आली.
हां, काळोखी, त्याच्यानंतर
अजून काय ग्रीन सगळे काही हिरवळ पसरलेली झाड यांच्यामध्ये झाडामध्ये.
हा, म्हणजे पानं जर बघितली ना, पूर्ण हिरवीगार पानं आहेत, कुठंच असा पिवळसरपणा किंवा बाकीचा तो प्रकार अजून कुठंच दिसत नाही. आणि भरपूर प्रमाणात महत्त्वाची फुलकळी लागलेली प्लॉटला, बरोबर?
हो.
भरपूर प्रमाणात फुलकळी आणि महत्त्वाचे काय तर काकडीची साईज पण चांगल्या प्रकारे झालेली, साईज पण चांगली काकडीची, बरोबर?
हो. बरोबर.
आणि अजून तुम्ही कोणकोणत्या पिकांसाठी आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरलेली?
झेंडूसाठी, डाळिंबासाठी वापरलेली आहे.
हा, झेंडूसाठी आणि डाळिंबासाठी पण वापरली, बरोबर?
हो.
तर इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल?
तुम्ही वापरू शकता, चांगला फायदा भेटतो यांनी.
हां, कारण ऑर्गॅनिक आहे, हे काही केमिकल खतं नाही ती, याच्यामुळं.
हो. ऑर्गॅनिकमुळे चांगला फायदा आहे. पीक पण चांगलं होते आणि उत्पन्न पण जास्त भेटते आपल्याला.
बरोबर. हां, बरोबर. तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही वापरून समाधानी आहात?
हो.
धन्यवाद तुम्ही दिली माहितीबद्दल.